नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, इकडे लक्ष द्या. आज आपण आडव्या मांडणीने बेरीज करणार आहोत. म्हणजे आडव्या मांडणीनं बेरीज कशी करायची ते आज आपण शिकणार आहोत. याच्या अगोदरही आपण शिकलेलं आहे, पण आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये तसं आलेलं आहे की आडव्या मांडणीने बेरीज करा. तुम्हाला परीक्षेत पण असा प्रश्न येऊ शकतो. काय करायचं बरं? काय लक्षात ठेवायचं आडव्या मांडणीने बेरीज करताना? एककाची बेरीज एककाला करायचं. बघा इकडे, एककाची एककाशी. बघा, 6 आणि 3 किती झाले? 9. बघा, दशकाची दशकासोबत करा. 0 आणि 9 किती झाले? 9. शतकाची शतकाला, 0 आणि 1 एकच. आणि हजाराची हजाराला, 7 आणि 2 9. आलं लक्षात? आलं? बघा, आता दुसरं गणित बघा. आता आपण इथं जरा वेगळं घेऊ. हा बघा, लक्ष द्या. एककाची एककाला, 8 आणि 4
12.
हे बघा, 8 आणि 4 12.
12.
12ला हातचा आला आता हा हातचा कुठं धरायचा?
2. 1.
दशकावर, है ना? 1 आणि 1 2 आणि 8
2. 10.
2 आणि 8 10.
10.
2 आणि 8 म्हणले मी 10. 10, 10ला हातचा आला 1.
0. 1.
आता शतकाची शतकाला करायची. हा, 7 आणि 7 14 आणि 1 15.
14. 15.
15ला हातचा आला आता हजाराची हजाराला करायची.
5. 1.
9 आणि 6, 9 आणि 6 15. 15 आणि 1 16.
16.
उत्तर किती आलं रे?
16,502.
16,500. या पद्धतीने आता ही तर मी तुम्हाला समजण्यासाठी असं केलेलं आहे, पण तुम्ही डायरेक्ट काय करायचंय? उत्तर लिहायचं आहे. समजलं सर्वांना? बरं. तुम्ही करणार का दुसरं गणित? करा. हे मला करून दाखवा. Okay, thank you.